लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. बळीराजाचा स आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो.
भाई सर,
भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार.
रोहित पवारांचं
चला.
रोहित पवारांचं म्हणणं आहे की आर एस एसवर बंदी घालावा. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने आर एस एसवर बंदी घातली, त्याप्रमाणे.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्व लाडक्या बहिणींना भाऊबीजीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची जी भाऊबीज आहे अत्यंत आनंदमय, सुखमय आणि समृद्धमय जावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि हीच आपली प्रार्थना आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब ज्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली त्यांनी काल आणि आज वक्तव्य केलेलं आहे की लाडक्या बहिणींना भाऊबीजीची ओवाळणी मिळणार म्हणजे मिळणार. त्यांनी काल आणि आज स्वतः वक्तव्य केलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी अनेक खुशखबर लाडक्या बहिणींना दिल्या आहे. त्यापैकी तीन खुशखबरी अत्यंत महत्वाच्या आणि मी एक एक्स्ट्राची तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे चार खुशखबर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती पडेल. सोबतच सोळावा हप्ता कधी भेटणार आहे याची तारीख सुद्धा फिक्स करण्यात आली आहे. लाडक्या बहिणींनो, ई केवायसी बाबत सुद्धा आनंदाची बातमी आली आहे. मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टी सहित पुराव्यासहित दाखवणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली घोषणा म्हणजे काय, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी घोषणा केलेली आहे पत्रकार परिषदेमध्ये, लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणार म्हणजे मिळणार. मग भाऊबीज मिळणार तर काय मिळणार आहे हा प्रश्न सुद्धा अनेक लोकांनी विचारला, पण त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं नाही. पण लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला काय भेटणार आहे. तुम्हाला एक्स्ट्रा पैसे मिळणार आहे का? एक्स्ट्रा पैसा, तर एक्स्ट्रा पैसा तुम्हाला मिळणार नाही. जसं अंगणवाडी सेविकांना दोन हजार भेटले, त्यानंतर बांधकामगार यांना पाच हजार मिळाले, असं बोनस गिफ्ट मिळणार आहे का? नाही. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र मिळेल का? याचंही उत्तर सांगतो नाही, याचंही उत्तर सांगतो नाही. बरोबर. तुम्हाला काय मिळणार आहे, हा जो ऑक्टोबरचा हप्ता आहे, सोळावा हप्ता, हा हप्ता तुम्हाला ऑक्टोबरच्या एंडिंगला मिळेल, म्हणजे ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये मिळेल आणि हे तारीख सुद्धा फिक्स झाली आहे, मी तुम्हाला सगळं सांगतोय. त्यानंतर दुसरी महत्वाची बाब अशी पुढे आली की हा जो हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा, हा कधी बंद होणार आहे का, ही योजना कधी बंद होणार आहे का? याचंही उत्तर त्यांनी दिलं आहे की ही योजना कधीही बंद होणार नाही. हे उत्तर का आलं? कारण लाडक्या बहिणींनो, आता काय रे, निवडणुका निवडणुका आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्यामुळे सरकारनं हे वक्तव्य केलेलं आहे की ही योजना कधीही बंद होणार नाही आणि व्हायलाच नाही पाहिजे. लाडक्या बहिणींचा तो हक्कच आहे, बरोबर. पण सरकारने जर ही योजना बंद केली तर सरकारला पराभवाला समोर जावं लागेल, कारण की लाडक्या बहिणींमुळेच ते सरकारमध्ये बसलेले आहेत, अन्यथा ते त्या ठिकाणी बसू शकले नसते. या दोन खुशखबर कोणी दिल्या आहे? आपल्या जे उपमुख्यमंत्री साहेब आहे, आपले कोण, एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली आहे. त्याचबरोबर इथे त्यांनी काय म्हटलंय, अजितदादा पवार यांनी म्हटलंय ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र वाटप करतो. म्हणजे काय, ऑक्टोबरचा हप्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये आणि नोव्हेंबरचा हप्ता नोव्हेंबरच्या सुरुवातीमध्ये, असं करून तुम्हाला दोन्ही हप्ते एकाच वीकमध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे, असं अजितदादा पवारांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, दुसरी महत्वाची बातमी आली आहे, लाडकींच्या ई केवायसी ला ब्रेक लागलेला आहे.
आता हे खरंच ब्रेक लागलाय का, याचंही उत्तर मी तुम्हाला सांगतो. मी आज सकाळी सात वाजून अकरा मिनिटाला लाडक्या बहिणींनो काय केलं, ई केवायसी ला सुरुवात केली. माझ्या सख्या बहिणीची, त्या ताईचं लग्न झालंय, त्या लडक्या बहिणीची, माझ्या बहिणीची ई केवायसी करायला सुरुवात केली. विदिन दोन मिनिटांमध्ये मी ती पूर्ण केलेली आहे. म्हणजे आता जी वेबसाईट चालू आहे ती योग्य पद्धतीने चालू आहे. मला एकदा एरर आला होता पण ती लगेच पूर्ण झाली. तुम्ही Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in ला जा, तिथे जाऊन तुम्हाला ते करता येईल. तर मग इथे काय झालं, अनेक वृत्तपत्र माध्यमांमध्ये चालू आहे की ई केवायसी ला ब्रेक लागला, ई केवायसी शिथिल झाली आहे. तर लाडक्या बहिणींनो असं काहीही झालेलं नाही आहे, लक्षात घ्या. हा फक्त न्यूज पेपरमध्ये किंवा वृत्तपत्रांमध्ये सांगण्यात येत आहे, पण ई केवायसी प्रक्रिया अजूनही सुरू आहे. ज्या बहिणींनी ई केवायसी केलेली नसेल, मी आज सविस्तर व्हिडिओ टाकलाय, दोन मिनिटाचा दोन मिनिटाचा व्हिडिओ नसेल, तुम्ही जा त्या युट्यूब चॅनलमध्ये शॉर्टमध्ये सर्च करा, तुम्हाला लगेच भेटून जाईल. त्यानंतर लाडक्या बहिणींनो मग हे आता सरकार काय म्हणताय की शिथिल का करतो, याच्या समोर रिझन आले, अनेक रिझन समोर आले. पडताळणीनंतर पंचेचाळीस लाख महिला लाभ मिळालेला नाही. म्हणजे काय, ज्या बहिणी जून जुलै ऑगस्ट मध्ये काय ठरल्या होत्या, अपात्र ठरल्या होत्या, बरोबर. त्याचबरोबर काही बहिणींना सप्टेंबर महिन्यामध्ये लाभ भेटला नाही. असं जर टोटल बघितलं असेल तर पंचेचाळीस लाख बहिणी, पंचेचाळीस लाख महिलांचा लाभ बंद होणार होता. लाडक्या बहिणींनो पंचेचाळीस लाख बहिणींचा लाभ बंद होणार होता आणि तो झाला सुद्धा सप्टेंबर महिन्यामध्ये, बरोबर. भलेही सरकार म्हणतं की दोन लाख दोन करोड एकतीस कोटी महिलांना लाभ दिला जाईल, पण लाभ सप्टेंबर महिन्यामध्ये या पंचेचाळीस लाख बहिणींना पैसे मिळाले नाही सप्टेंबर महिन्याचा हप्ता. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो ई केवायसी मध्ये जर आपण बघण्याचा प्रयत्न केला, ई केवायसी मध्ये जर आपण बघण्याचा प्रयत्न केला तर हे आपल्या लक्षात येतं, ई केवायसी केल्यानंतर सत्तर लाख बहिणी अपात्र होणार होत्या. किती? सत्तर लाख बहिणी ई केवायसी मध्ये अपात्र होणार होत्या. आणि पुढच्या महिन्यामध्ये काय आलंय, इलेक्शन आलेलं आहे. पुढच्या महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या आहे, म्हणून सरकारने लाडक्या बहिणींनो ही जी ई केवायसी ची प्रक्रिया आहे आता थोडे दिवस थांबवलेली आहे असं म्हणू शकतो. पण अजूनही तुर्तास त्याला कोणता जी आर आला का की बाबा नाही आता पूर्णपणे थांबवलेली आहे, तर असं नाही आहे. तुम्ही लवकरात लवकर जाऊन खूप जो सर्व्हर आहे खूप व्यवस्थित चालत आहे, लगेच जाऊन ई केवायसी करा. बघा त्याच्यानंतर ऑक्टोबरचा हप्ता जो मिळणार आहे पुढच्या हप्त्यामध्ये, म्हणजेच ऑक्टोबरच्या एंडिंगमध्ये तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता सुद्धा जमा केला जाणार आहे. आता लाडक्या बहिणींनो सर्वात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सर्वात मोठी खुशखबर, ज्या अपात्र बहिणी होत्या किती, सत्तावीस लाख, या बहिणींना जून जुलै ऑगस्टचा हप्ता मिळू शकतो का, याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी सांगणार. लाडक्या बहिणींनो सर्वात महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटणं कंपल्सरी आहे, कंपल्सरी. तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा लाभ भेटू शकतो, अदरवाईज भेटणार नाही. मग ह्या जो सत्तावीस लाख बहिणी आहे जून जुलै ऑगस्ट मध्ये अपात्र ठरलेल्या किती, सत्तावीस लाख. तर या बहिणींना पैसे मिळू शकतात का तीन महिन्याचे? तर याचं उत्तर मी तुम्हाला देतो. याचं उत्तर आहे फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहे लाडक्या, कारण या जर सत्तावीस लाख बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत, सरकारमुळे ठरलेल्या आहेत, लाडक्या बहिणी स्वतःच्या कारणामुळे ठरल्या, सरकारमुळे ठरलेल्या आहेत. आणि जर सरकारने या बहिणींना जर खुश केलं नाही तर सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीला पराभवाचा सामना करावा लागू शकतो. म्हणून सरकार या सत्तावीस लाख बहिणींना नाराज करणार नाही. तर तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना वाटतं की हे तिन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला भेटायला पाहिजे, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की सपोर्ट आहे म्हणून. लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सरकार सुद्धा हा व्हिडिओ बघेल आणि त्याच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण गरजा परिपूर्ण होतील किंवा आपण ज्या मागण्या केल्या त्या परिपूर्ण होतील. बघा, ई केवायसी करायची आहे का? तर त्याचं उत्तर आहे यस. ई केवायसी तुम्हाला करायची आहे, कुठे जायचं आहे? Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला जायचं आहे. यावर टिक करायचं आहे. पहिल्या स्टेपमध्ये, पहिल्या वेब पेजमध्ये लाभार्थ्याचा क्रमांक, आधार क्रमांक, कॅप्चा कोड, मी सहमत आहे, ओटीपी पाठवा, ओटीपी येईल. मग जे लाभार्थ्याचे आई वडील किंवा पती असेल त्यांची इन्फॉर्मेशन, कॅप्चा कोड, मी सहमत आहे वर टिक करा. ओटीपी येतो. ओटीपी आल्यानंतर तिथं वडिलांचं नाव येतं, तुमची जात कास्ट तिथे निवडावी लागते. त्याच्यानंतर होय होय टिक करायचं दोन्ही प्रश्नांमध्ये. आणि त्याच्यानंतर जर आपण बघण्याचा प्रयत्न केला तर आपल्यासमोर एक खाली ते तुम्हाला काय करावं लागतं, टिक करावं लागतं आणि तिथे सबमिट करावं लागतं. म्हणजे जशा पद्धतीने तुमची काय होतं, ई केवायसी कंप्लीट होतं. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला ऑलमोस्ट चार गुड न्यूज दिलेल्या आहेत. त्यापैकी पहिली गुड न्यूज म्हणजे काय की एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे भाऊबीजीची ओवाळणी भेट मिळणार म्हणजे मिळणार. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे, काय सांगितली आहे की ही जी लाडकी बहीण योजना आहे कधीही बंद होणार नाही. तिसरी गुड न्यूज सांगितलेली आहे लाडक्या बहिणींनो की ऑक्टोबरचा हप्ता जो वाटप आहे ऑक्टोबरच्या एंडिंग मध्ये येणार. आणि चौथी खबर आहे अपात्र बहिणींना लाभ भेटू शकतो. I hope तुम्हाला या सगळ्या खुशखबर वाटल्या असेल, आवडल्या असेल. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवा. त्याचबरोबर तुमचं स्टेटस ठेवा, व्हॉट्सअपला ठेवा, फेसबुकला ठेवा, इंस्टाग्रामला ठेवा, जेणेकरून हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचेल. मी दिलेल्या शुभेच्छा सुद्धा लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचेल आणि त्याच्या माध्यमातून सरकार समोर सुद्धा या व्हिडिओला जाईल आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मागण्या पूर्ण होतील. लाडक्या बहिणींनो, मला जर वाटत असेल तर मी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा सर्व लाडक्या बहिणींना एक शुभेच्छा. तुमचं भाऊबीज खूप सुखमय, समृद्धमय, आनंदमय जावं हीच ईश्वरी प्रार्थना आहे, हीच माझी मागणी सरकार व्हिडिओमध्ये.